नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट बोलमध्ये. आम्ही काही दिवसांपूर्वीच महानगरपालिकेमधील म्हणजेच नवी मुंबई महानगरपालिका जी आपली आहे त्यातील एका विधी अधिकाऱ्यांवर जे दलित समाजातून येतात त्यांच्यावर कशा प्रकारे पदोन्नतीला घेऊन अन्याय होत आहे हा विषय मांडला होता आणि त्यानंतर प्रशासनाने काही सकारात्मक हालचाली केल्या असा आमच्या फक्त कानावर आलेला आहे. आणि अशाच दरम्यान ती सदरची बातमी पाहून आम्हाला अजून एका महानगरपालिकेमध्ये कार्यरत असणारे म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेमध्येच कार्यरत असणारे आपल्या फायर ब्रिगेडच्या डिपार्टमेंटमध्ये कार्यरत असणारे सहाय्यक केंद्र अधिकारी आहेत संदेश रामचन्ने यांचीही अशीच व्यथा त्यांनी आमच्याकडे बोलून दाखवली. त्यांनीही अनुसूचित जाती जमातीचा जो आयोगाचे आयोगाचे सदस्य आले होते महाराष्ट्र राज्य शासनाकडून लोखंडे साहेब, त्यांनाही त्यांचा मुद्दा त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. आणि पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे की नवी मुंबई महानगरपालिकेतील सवर्ण वर्गातील अधिकाऱ्यांकडून म्हणजे जे क्षत्रिय किंवा इतर समाजातून येतात, जे सवर्ण म्हणून बोलले जातात, जे बहुजन नाही आहेत ते सवर्ण आहेत, जे या समाज व्यवस्थेमध्ये सर्वात स्वतःला उच्च समजतात, भले त्यांची विचारसरणीची ग्रासलेली आहे मात्र ते स्वतःला उच्च समजतात त्यांच्या वागणुकीमधून वागणुकीमधून त्यांच्या एकंदरीत त्यांच्या रोजच्या औरामधून ते स्वतःला उच्च समजतात. अशा अधिकाऱ्यांकडून पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे की एका दलित अधिकाऱ्यावर पदोन्नतीला घेऊन अन्याय होत आहे, इनजस्टिस होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याच्यानंतर राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अण्णा अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी ही समाज ही ग्रासलेली किडलेली समाज व्यवस्था जी आहे याच्यामध्ये उच्च आणि नीच, कनिष्ठ, वरिष्ठ, कनिष्ठ असं संबोधलं जातं, त्याच्या विरोधामध्ये अनेक लढे लढले आणि त्याच्यानंतर संविधान बनलं आपलं. मात्र संविधान बनल्यानंतर सुद्धा आजही समाज व्यवस्थेमध्ये सर्वात खालच्या दराचा व्यक्ती समजला जातो कोणातरी कोणत्या तरी त्या जातीमधल्या येणाऱ्या आणि त्याला दुय्यम वागणूक दिली जाते. असाच काहीसा प्रकार संदेश तन्ने यांच्याबरोबर होत आहे. ते नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जसे आम्हाला कागदपत्र हाताला लागली आहेत, ते एकोणीसशे शहाण्णव मधील फायरमॅन पदाची त्यांची नियुक्ती झाली. त्याच्यानंतर दोन हजार सात मध्ये त्यांना लिडिंग फायरमॅन पदावर पदोन्नतीचा आदेश मिळाला. <clears throat> ते आहेत आता कार्यरत. आणि दोन हजार सोळा पासून ते आतापर्यंत ते सहाय्यक केंद्र अधिकारी प्रभार प्रभारी आहे त्यांच्याकडे. दोन हजार सोळा पासून म्हणजे त्यांना नियुक्त करण्यात आलं आणि आज दोन हजार पंचवीस आहे. एकूण अकरा वर्षाचा कालावधी लोटला, मात्र ते अजूनही प्रभारी म्हणूनच दोन हजार सोळा पासून सहाय्यक केंद्र अधिकारी प्रभारी म्हणूनच कार्यरत आहेत त्या ठिकाणी.
त्यांची पदोन्नती होती, त्यांना केंद्र अधिकारी म्हणून कार्यभार म्हणजे त्यांना जबाबदारी देणं अपेक्षित होतं नवी मुंबई महानगरपालिकेकडून, मात्र तसं करण्यात आलं नाही. आणि आजही संदेश रामचन्ने जे आहेत त्यांना सहाय्यक केंद्र अधिकारी म्हणूनच ते अजून पण नवी मुंबई महानगरपालिकेच्या अग्निशमन दलामध्ये फायर ब्रिगेड डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहेत. का कार्यरत आहेत ते चन्ने? कारण की ते दलित समाजामधून येतात, ते अनुसूचित जाती जमातीमधून येतात आणि त्याच्यामुळेच त्यांच्यावर हा अन्याय नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये उच्चवर्णीय सवर्ण जातीमधून येणारे जे काही अधिकारी आहेत, जे स्वतःला वरिष्ठ समजतात त्यांच्या हुद्द्यानुसार हुद्द्यानुसार त्यांच्यावरून होत आहे. तर अशा अधिकाऱ्यांवर, अशा उच्चवर्णीय वरिष्ठ समजणाऱ्या जे अधिकारी आहेत, ज्यांची विचारशैली त्यांच्या विचारशैलीला वाळवी लागलेली आहे, अशांवर प्रथमतः कारवाई होणे आवश्यक आहे. आणि संदेश रामचन्ने यांच्यासारख्या जे पदोन्नतीसाठी आज गेली अकरा वर्षापासून वाट पाहत आहेत, गेली अकरा वर्षापासून ते तिथे कार्यरत आहेत, त्यांना केंद्र अधिकारी म्हणून नियुक्ती पदोन्नती देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. तर अपेक्षा करूयात की या बातमीनंतर, या मांडणीनंतर नवी मुंबई महानगरपालिकेमधील सवर्ण जातीतून उच्चवर्गीय जातीतून येणारे स्वतःला समजणारे मात्र त्यांचं विचारसरणी वाळवी त्यांच्या विचारसरणीला वाळवी लागलेले जे अधिकारी आहेत ते विचार करतील आणि सकारात्मक निर्णय घेतील आणि संदेश चन्ने यांना नक्कीच सामाजिक न्याय देतील आणि त्यांचा हक्काचा अधिकार त्यांना प्रदान करतील. धन्यवाद.